आवडी चॅनेलतर्फे रायगड अतिथींचं स्वागत. आपण थोडक्यात या अतिथींचा परिचय करून घेऊ. ठीक आहे साहेब, आपली माहिती सांगा.
मी रोहन डोकरे.
हां.
बाळा गावात.
ठीक आहे. सध्या सर्व्हिसला वगैरे कुठे? सगळी माहिती सांगा एक एक मिनिटात, सगळ्यांना चान्स आहे.
12वीचा विद्यार्थी.
ओके, चालतं, लाजायच नाही बा, आम्ही त्यातनंच बाहेर पडलोय फक्त.
मी मनोज कडताडे, मी नाशिकचा आहे, पण आवड माझी ड्रायव्हिंगची आहे.
ओके, छान. हां.
आता मी तर माहितीच आहे.
अहो, माहीत आहे, पण तरी पण सांग ना, हे कुणाची मित्रमंडळी आहेत?
मी ओमकार आटुगडे पाटील.
हां.
हे सगळे जीवाभावाची लोक म्हणलं तरी चालेल.
हां.
एकदम.
चालेल ना वा, आहेतच. हां. हे विश्वच माझे घर. चला पुढं.
हो. हे सगळे हक्काची लोक आहेत.
हां.
खास भेटण्यासाठी रायगडहून आलेले आहेत.
अरे वा, छान, धन्यवाद.
Thank
हां मॅडमजी, अहो तुम्ही आवडला मला म्हणून तुमचं नाव आवडी. हां, बोला.
त्यांचं नाव
नाव सांगा की, नाव सांगा, कळून दे की काही गरिबांना सगळ्यांना. हां.
माझे नाव सौ अंजली मारुतीराव जाधव.
हां, तुम्ही काय करता? घरी घरकाम करता का नोकरी?
मी प्राथमिक शिक्षिका आहे.
हां.
माझ्या आता एक वर्ष सर्व्हिस राहिलेली आहे.
छान, म्हणजे मोकळा आहे पुन्हा खेळायला म्हणा. तर ठीक आहे. हां, मॅडम थोडं इकडे घ्या, इकडे नुसतं नाव सांगायचं. अहो हे जरा इकडे बाजूला घ्या. हो, हे. हां, बोला, नाव सांगा.
संजीवनी संजय डोकरे.
ओके, कुठून आला?
कल्याण.
राईट, छान. हां मॅडम बोला.
मी सौ मनीषा महेश खैरे, राहणार डोंबिवली. आम्ही ओमकार भाऊंच्या लग्नानिमित्त त्यांना खास भेट देण्यासाठी मुंबईवरून इकडे आलो आहोत.
अरे वाह, Very good, very good. Dombivli का आर्या आने वाला है वीडियो पर. हाँ बोलो.
मी मानसी चंद्रशेखर खानविलकर, राहणार भाले, तालुका माणगाव.
छान छान, व्हेरी गुड. हां.
रुचिता डोकरे. मी आहे भाल्यावरून आले आहे.
छान, म्हणजे आमच्या ओंकारची सर्व्हिसचं ठिकाण दिसतंय. अरे वा. हा, हॅलो स्वीटी. हा.
बोल.
दोन चाक लोक बघतात. हा. हा, बरं, नाव सांगा की.
व्यवस्थित काय करते?
सांग.
मी बाल्यावरून आलेले आहे.
हा.
मी थर्ड स्टँडर्डमध्ये मी शिकत आहे.
नाव एकदा सांगा, अजून एकदा.
नाव सांग पूर्ण.
परी राजेश डोकरे.
हां.
मी भाल्यावरून आले.
अरे वा वा.
ओमकार काकांना भेट.
ह्या ओंकार काकांना ओळखते का?
हो.
बरं, ठीक आहे साहेब, आपले हं?
माझं नाव राजेश यशवंत डोकरे.
हां.
मी बाल्यावरून आलेलो आहे. खास ओमकारला, आमच्या हक्काच्या माणसाला भेटण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
बरं, ठीक आहे. हां, आपलं?
मी वैभव राजेश रिके, मी राहणार भाले, माणगाव तालुका, जिल्हा रायगड.
ठीक आहे.
आमचे खास मित्र <laughs> ओंकार यांना भेटण्यासाठी आलो.
बरं, आता लग्न झाल्यानंतर आला, काय अडचणी वगैरे आल्या होत्या का आपल्याला?
अडचणी म्हणजे आमच्या गावात यात्रा होती, काही लग्न होते, त्या कारणास्तव लग्नाला त्यांच्या उपस्थिती दाखवता.
दाखवता ठीक आहे. हे पहा दोस्त मंडळींचं प्रेम. ठीक आहे.
नमस्कार, मी महेश नारायण खैरे, राहणार डोंबिवली, गाव आमचं भाले, रायगड जिल्ह्यामध्ये.
ना छान.
ओमकारला खास लग्नाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथवर आलो. आणि त्यातच सरांना भेटून खूप खूप मजा आली.
अरे वा.
खूप खूप मनापासून.
हा, ठीक आहे, धन्यवाद. हा मॅडम, बोला.
मी नेहा महेश खैरे, राहणार डोंबिवली, गाव भाले. मी ओंकार काकांना कॉंग्रॅच्युलेट करायला आले.
ओके, ठीक आहे, धन्यवाद आवडी चॅनलतर्फे. जरा थांबा, जरा थांबा. भेट दिली का मॅडम? ओंकार मित्रमंडळींना तोच फिरव. आपली पद्धत काय माहिती आहे की नाही? एकच बुके 10 जणांना फिरव. साहेबांना दे. मेन सिनियर कोण आहेत बघ.
नाही, असू दे, common मध्ये.
एकच
सर्व.
हा, ठीक आहे, ठीक आहे. हां, पुन्हा एकदा आवडी चॅनलतर्फे तुम्हाला धन्यवाद.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
हो.
शुभेच्छा.
हॅपी जर्नी तुम्हाला ओंकार. हा, ठीक आहे. हां, ठीक आहे. आता तू माझं बी मी करून घ्या, असंच हे करत. हां हां, मी आपलं साहेबांच्या मध्ये तुम्हाला घ्यावं. ठीक आहे. आवडी चॅनेलतर्फे उपस्थित अतिथींचं स्वागत. ओके.